काशी ती नगरी जिथे शब्द थांबतात आणि अनुभूती सुरू होते. जिथे चालताना वाटतं आपण रस्त्यावर नाही तर काळाच्या प्रवाहात चालतोय. इथे काळाचा अर्थ नाही आणि वेळेला दिशा नाही. इथे प्रत्येक श्वासात एक प्राचीन नाद आहे जो जन्मापासून मृत्यूपर्यंत साथ देतो. गंगेच्या लाटांमध्ये वाहणारी शांतता ही केवळ निसर्ग नाही, ती एक अंतर्मनाची जागृती आहे. ती अनुभूती जी शब्दांमध्ये नाही पण मनाच्या खोल गाभाऱ्यात उमटते. साधूंच्या नजरेतली निर्विकारता, मंदिरांच्या दारावरची थांबलेली वेळ आणि गल्लीतील चाल हे सगळं मिळून तयार करतं एक अशी काशी जी पाहिली जात नाही, ती अनुभवली जाते. दुसरा दिवस उजाडतो पण काशीमध्ये दिवस मोजले जात नाहीत. दुसऱ्या दिवसाचा प्रवास हा केवळ दृश्यांचा नाही, तो एक आत्म्याचा आहे. जिथे आपण चालत नाही तर काशी आपल्याला चालवते. जिथे आपण पाहत नाही तर काशी आपल्याला पाहते. जिथे आपण बोलत नाही तर काशी आपल्याशी संवाद करते. इथे चालताना वाटतं आपण काही शोधत नाही तर काशीच आपल्याला शोधते आणि थेट मनाच्या गाभाऱ्यात पोहोचते. काशीच्या गल्ल्यामध्ये चालताना वाटतं इथे प्रत्येक भिंत काहीतरी सांगते. कधी एखाद्या साधूच्या पावलांचा ठसा, कधी एखाद्या वृद्धांच्या ओठांवरचा मंत्र, कधी एखाद्या मुलाच्या डोळ्यातली उत्सुकता, हे सगळं मिळून तयार करतं एक अदृश्य पण जिवंत चित्र. ही नगरी केवळ देवांची नाही, ती माणसांची आहे, भावनांची आहे आणि त्या नजरेआड असलेल्या सत्याची आहे. इथे श्रद्धा म्हणजे केवळ पूजा नाही, ती एक चाल आहे, एक श्वास आहे, एक नातं आहे. नमस्कार, मी संदेश भोराडे तुमचं deshdarshanmarathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आज माझा काशीमधील दुसरा दिवस आहे. जर तुम्ही माझा काशीचा पहिला भाग पाहिला असेल तर तुम्हाला माहीत असेल की त्या दिवशी मी Kashi Vishwanath मंदिर, मणिकर्णिका घाट, रत्नेश्वर महादेव मंदिर, दशाश्वमेध घाटावरची गंगा आरती आणि काल भैरव मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्या स्थळांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या या दुसऱ्या भागात मी काशीतील काही अपरिचित तसेच प्रसिद्धीपासून दूर असलेली पण ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मंदिरे तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांचा इतिहास, त्यांचा आध्यात्मिक महत्त्व आणि त्या मंदिरांचा गूढतेचा वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास, काशी दर्शनाचा दुसरा अध्याय. आज आपण आलो आहोत एका अशा ठिकाणी जे प्रसिद्धीपासून दूर आहे पण श्रद्धेच्या आणि तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. हे आहे त्रिदेव मंदिर, जिथे एकाच ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती विराजमान आहेत. सृष्टीचा आरंभ, पालन आणि संहार या तीन शक्तींचं एकत्रित दर्शन इथे घडतं. या मंदिरात येताना वाटतं की इथे केवळ देव नाहीत, इथे तत्व आहेत. ब्रह्मा म्हणजे विचार, विष्णू म्हणजे स्थैर्य आणि महेश म्हणजे परिवर्तन. या तिन्ही शक्तींचा समतोल म्हणजे जीवनाचा खरा अर्थ. काशीमध्ये अनेक मंदिर आहेत, पण त्रिदेव मंदिर हे एक असं ठिकाण आहे जिथे देवता नाही तर त्यांचं तत्वज्ञान अनुभवता येतं. या मंदिराची स्थापना अठराव्या शतकात पेशवा बाजीराव यांच्या काळात झाली. तेव्हापासून हे मंदिर श्रद्धा, शांती आणि तत्वज्ञानाचा संगम बनून उभा आहे.
आपण आला आहोत एका अशा जागी जिथे बालरूपातील हनुमान विराजमान आहेत. हे आहे बाल हनुमान मंदिर. मंदिर लहान आहे, पण त्यातली ऊर्जा अपार आहे. इथे हनुमान केवळ शक्तीचं नव्हे तर निरागसतेचंही प्रतीक आहेत. स्थानिक लोक सांगतात की हे मंदिर अठराव्या शतकात पेशवा बाजीरावांच्या काळात उभं राहिलं, पण मंदिरातील मूर्त्या खूप जुन्या आहेत. शतकांपासून इथे भक्त येतात, संकटांपासून मुक्तीच्या आशेने आणि एका शांत निस्सीम श्रद्धेने. या मंदिराच्या अगदी शेजारी आहे बालाजी मंदिर. दक्षिण भारतीय परंपरेनुसार पूजलं जाणारं हे मंदिर काशीच्या हृदयात एक वेगळंच आध्यात्मिक स्पंदन निर्माण करतं. श्री व्यंकटेश्वर बालाजींचं दर्शन इथे मिळते. इथे येताना वाटतं की काशी केवळ मोठ्या मंदिरांची नाही, तर अशा छोट्या पण गूढ स्थळांचीही आहे, जिथे श्रद्धा शांत आहे पण खोल आहे. काशी, जिथे प्रत्येक मंदिर एक अध्याय आहे, पण हे मंदिर तुलसी मानस मंदिर हे एक ग्रंथ आहे. शब्दामधून उभं राहिलेलं, श्रद्धेनं सजलेलं आणि भक्तीने भरलेलं. असं मानलं जातं की याच जागी गोस्वामी तुलसीदास यांनी रामचरितमानस या अमर ग्रंथाची रचना केली. श्रीरामांच्या जीवनकथेचा भावनिक आणि आध्यात्मिक प्रवास, जो आजही लाखो भक्तांच्या मनात गुंजतो. हे मंदिर एकोणीसशे चौसष्ट साली सुरेका कुटुंबाने बांधलं, शुद्ध पांढऱ्या संगमरवरात शांततेचं आणि पवित्रतेचं प्रतीक म्हणून. मंदिरांच्या भिंतीवर रामचरितमानस यातील प्रसंग कोरलेले आहेत, जणू शब्द शिल्पात बदलले आहेत आणि भक्ती दगडात जिवंत झाली आहे. इथे श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान आणि तुलसीदास यांच्या मूर्ती आहेत, ज्या केवळ पूजनीय नाहीत तर प्रेरणादायी आहेत. इथे येताना वाटतं की आपण मंदिरात नाही आलो तर एका ग्रंथाच्या पानांमध्ये प्रवेश केलेला आहे. तुलसी मानस मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, ते हिंदू संस्कृतीचा साहित्यिक वारसा आहे, जिथे श्रद्धा आणि साहित्य एकत्र येतात आणि भक्तीला एक नवा अर्थ देतात. तुलसी मानस मंदिराचं दर्शन घेऊन मी बाहेर आलो. तेवढ्यात समोर एक ओळखीचा चेहरा दिसला, पंडित मिश्राजी. तेच मिश्राजी ज्यांच्यासोबत मी पहिल्या दिवशी काशीच्या गल्ल्यामध्ये फिरलो होतो. ते रिक्षा घेऊन तिथेच उभे होते, जणू नियतीने पुन्हा आमची भेट घडवली. माझ्याकडे पाहताच ते बोलले,
खाना बनवा दे, आज खाएंगे आप हमारे घर पे.
हे शब्द ऐकून मी क्षणभर थांबलो आणि मनात काहीतरी हललं. इतक्या मोठ्या शहरात, इतक्या गर्दीत कोणीतरी ओळखून प्रेमाने बोलावतो, हीच तर काशीची खरी ओळख आहे, माणुसकी. मी त्यांच्या बोलण्यातील आपुलकी पाहून हो म्हटलं आणि मग सुरू झाला एक नवीन अध्याय.
काशी, जिथे प्रत्येक मंदिर एक आध्यात्मिक अनुभव आहे, पण काही मंदिर असे असतात जे संकटात आधार देतात आणि श्रद्धेला बळ देतात. आज आपण आला आहोत अशाच एका मंदिरात, संकटमोचन हनुमान मंदिरात. असं मानलं जातं की गोस्वामी तुलसीदास यांना याच ठिकाणी हनुमानजींचं साक्षात दर्शन झालं होतं. त्या दिव्य क्षणानंतर त्यांनी रामचरित मानस पूर्ण केलं, एक असा ग्रंथ ज्यांनी लाखो भक्तांच्या जीवनात भक्तीचं तेज निर्माण केलं. हे मंदिर सुमारे चारशे वर्षाहून अधिक जुनं आहे. इथे विराजमान आहे श्री हनुमानजी, संकटांचा नाश करणारे भक्तांचा रक्षक. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते, जणू मनातले भीती विरघळते आणि विश्वास जागा होतो. संकटमोचन म्हणजे केवळ नाव नाही, तो आहे एक भाव, एक श्रद्धा आणि एक अनुभव. इथे येणारा प्रत्येक भक्त काही ना काही सोडून जातो, कधी अश्रू, कधी चिंता आणि कधी मनातलं ओझं. काशीच्या गुडतेत हे मंदिर एक शांत पण शक्तिशाली ठिकाण आहे, जिथे भक्तीला शब्दांची गरज नसते, फक्त एक नम्र नजारा पुरेसा असतो. आपण आला आहोत एका अशा जागी जिथे शक्ती, शिव आणि भैरव एकत्र प्रकट होतात. हे आहे कामाख्या देवीचं मंदिर, जिथे देवी मूर्ती रूपात नाही पण शिला स्वरूपात पूजली जाते. कामाख्या म्हणजे कामना आणि पूर्तता, जिथे भक्त काही मागत नाही, फक्त स्वतःला अर्पण करतो. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते, जणू मनातली अस्थिरता विरघळते आणि अंतर्मन शांत होतं. ही शक्ती आहे स्त्रीत्वाची, सर्जनाची आणि भक्तीची. कामाख्या देवीचं मूळ शक्तिपीठ गुवाहाटीच्या नीलाचल पर्वतावर बसलेलं आहे. असं मानलं जातं की इथे देवीची योनी पृथ्वीमध्ये विलीन झाली, म्हणूनच ते स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. हे मंदिर म्लेच्छ वंशाने उभारलं आणि नंतर कोच व आहोम राजांनी पुनर्बांधलं. काशीतील कामाख्या मंदिर हे त्याच शक्तीचं प्रतिकात्मक रूप आहे, जिथे गंगाकाठी शक्ती स्थिरावली आहे. आणि इथेच आहे एक गूढ आणि रक्षणकारी रूप, अष्टभैरवांपैकी एक क्रोधन भैरव, ज्यांचं रूप उग्र आहे पण भक्तांसाठी ते संरक्षक आहेत. क्रोधन म्हणजे राग नव्हे तर अधर्माविरुद्धचा आक्रोश. इथे भैरवाची पूजा शक्तीच्या सानिध्यात होते, जिथे रक्षण आणि कृपा एकत्र मिळते. याच मंदिराच्या परिसरात आहे एक छोटं पण अत्यंत पवित्र ठिकाण, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, जिथे शिवाचं अंतिम ज्योतिर्लिंग प्रतिकात्मक रूपात विराजमान आहे. जरी हे अधिकृत बारा ज्योतिर्लिंगांपैकी नसलं तरी इथली भक्ती, इथली श्रद्धा ती कुठल्याही गणनेच्या पलीकडची आहे. असंही मानलं जातं की भगवान शिवाला काशी इतकी प्रिय होती की त्यांनी भारतभरातील सर्व तीर्थांचं सार इथेच बसवलं. बारा ज्योतिर्लिंगांचे प्रतिकात्मक रूप इथे आहेत, जे भक्तांना एकाच नगरीत सर्व दर्शन देतात.
काशी, जिथे शिव केवळ महादेव नाही तर बालरूपात भक्तांच्या रक्षणासाठी प्रकट होतो. आपण आलो आहोत बटुक भैरव मंदिरात, जिथे शिवाचं बालरूप भक्तांच्या प्रत्येक श्वासात वसलेलं आहे. बटुक भैरव म्हणजे भैरवाचं सौम्य आणि रक्षणकारी रूप, ज्याचं बाल्य हे गूढ आहे आणि कृपा अगाध. इथे पूजा होते दीपाने, काळ्या कुंकवाने आणि भक्तीच्या निशब्दतेने, कारण भैरवाला शब्द नको, भावना पुरेशी असते. असं मानलं जातं की बटुक भैरव हेच काल भैरवाचं बालरूप आहेत, ज्यांनी ब्रह्माचा पाचवा अहंकारी शिर काढून टाकला होता. त्या क्षणी शिवाचं हे रूप भैरव म्हणून ओळखलं गेलं आणि काशीच्या रक्षणासाठी नियुक्त झालं. म्हणतात काशीमध्ये कोणतंही कार्य बटुक भैरवाच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. इथे आहे एक अखंड दीप जो युगानुयुगे जळत आहे, जणू काळाच्या प्रत्येक क्षणात भैरवाचं रक्षण चालू आहे. या दीपाची कथा देखील गूढ आहे. असं म्हणतात की ही दीप कधीच विजत नाही, कारण तो स्वतः भैरवाच्या तेजाने प्रज्वलित आहे, ज्याचा प्रकाश भक्ताच्या मनातला अंधार दूर करतो. भैरव हे तंत्र आणि भक्तीचे संगम आहेत. इथे साधक येतो सिद्धीसाठी, भक्त येतो शांतीसाठी आणि प्रवासी येतो गूढतेच्या शोधात. मंदिराच्या भिंती, त्या शांततेत गुंजणारे मंत्र आणि त्या बालरूपाच्या डोळ्यातली गूढ नजर हे सर्व मिळून एक असं वातावरण तयार करतात जिथे भय नाही, फक्त रक्षण आहे. आता मी चाललो आहे आदि भैरव मंदिराकडे, एक असं ठिकाण जिथे भैरवाचं प्राचीन आणि उग्र रूप आजही भक्तांच्या मनात रक्षण आणि संहार दोन्ही जागवतं. मंदिरात पाऊल टाकता जाणवतं इथे शक्ती केवळ पूजली जात नाही, ती जागृत आहे. आणि त्या जागृततेतच मला पहिलं दर्शन झालं पंचमुखी दक्षिणेश्वर हनुमानाचं. पाच मुख, पाच दिशा आणि पाच शक्ती. पूर्वमुख विजयासाठी, दक्षिणमुख भयविनाशासाठी, पश्चिममुख तांत्रिक रक्षणासाठी, उत्तरमुख समृद्धीसाठी आणि ऊर्ध्वमुख ज्ञानासाठी. त्या तेजस्वी दर्शनानंतर मी वळलो खंडेश्वर महादेवाच्या दिशेने. इथे शिव संहारक रूपात विराजमान आहेत, जिथे प्रत्येक श्वासात बंधन तुटतात आणि प्रत्येक मंत्रात मुक्तीचं बीज दडलेलं असतं. खंडेश्वर म्हणजे खंडन करणारा शिव, अधर्माचं, अज्ञानाचं आणि अहंकाराचं. इथे येणारा भक्त स्वतःच्या आतल्या अंधाराशी सामना करतो आणि शिवाच्या कृपेने स्वतःला ओळखतो. आणि शेवटी मी आलो या मंदिराच्या मुख्य गर्भगृहात, जिथे विराजमान आहेत आदिभैरव, जो कालाचा अधिपती आहे, जो काशीचं रक्षण करतो आणि जो भक्ताच्या प्रत्येक पावलावर सावलीसारखा उभा असतो. इथे मंत्र नाहीत, फक्त मौन आहे. इथं मागणं नाही, फक्त समर्पण आहे. काशीच्या गुडतेत अजून एक पाऊल पुढे टाकत मी आलो आहे बाबा बडे गैबीनाथजींच्या मंदिरात. मंदिरात प्रवेश करताच समोर दिसतो एक प्राचीन आणि पवित्र कुंड. हे केवळ जलाशय नाही, हे आहे शुद्धीचं, रक्षणाचं आणि कृपेचं केंद्र. असं मानलं जातं की या कुंडात स्नान केल्याने तांत्रिक दोष, मानसिक अशांती आणि भीती दूर होते.
आता मी आलो आहे बाबा गैबीनाथजींची समाधी पाहण्यासाठी. एक साधीशी जागा, पण त्यातली ऊर्जा अलौकिक आहे. इथे शब्द नाहीत, मंत्र नाहीत, फक्त मौन, समर्पण आणि अनुभूती आहे. म्हणतात बाबा गैबीनाथ हे भैरव साधनेत पारंगत सिद्ध योगी होते. त्यांनी स्वेच्छेने समाधी घेतली आणि आजही गैबी रूपात काशीचं रक्षण करत आहेत. गैबीनाथजींच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर मी निघालो पंडितजींच्या घरी त्यांच्या प्रेमळ आमंत्रणावर जेवायला. घरात पाऊल टाकताच जाणवलं, इथे शांती आहे, हास्य आहे आणि प्रेम भरून वाहतंय. कसलाही तणाव नाही, कसलाही मोह नाही, फक्त एकत्र जगण्याची आनंदी भावना. पंडितजींच्या पत्नीने माझ्यासाठी बनवलं होतं बाटी आणि चोखा. अगदी मनापासून. त्या जेवणात चव होती, पण त्याहून अधिक होती आपुलकी. प्रत्येक घासात एक कृपेचा थेंब होता, जणू त्या थाळीत माणुसकीचं सोनं वाढलं होतं. जेवणानंतर आम्ही सगळे एकत्र बसलो. गप्पा, हसणं आणि मनमोकळं बोलणं. त्या घरात संपत्ती जरी कमी वाटली असेल, पण संपूर्ण समाधान होतं, जिथे प्रेम हेच धन आणि हास्य हेच सौंदर्य होतं. मी पंडितजींना आणि त्यांच्या कुटुंबाला मनापासून धन्यवाद दिला आणि एक भावनिक अलविदा घेतला. आता मी निघालो काशीच्या अपरिचित मंदिरांच्या शोधात. पंडितजींच्या घरातल्या प्रेमळ जेवणानंतर मी आलोय दुर्गाकुंडाजवळील शक्तिस्वरूपा दुर्गा माताच्या मंदिरात. या मंदिरात पाऊल टाकताच जाणवतं, इथे रक्षण आहे, शक्ती आहे आणि मातृत्वाचं तेज आहे. मंदिराच्या बाजूला आहे दुर्गाकुंड, एक शांत पवित्र जलाशय, जिथे शक्ती आणि शांती एकत्र नांदतात. म्हणतात ही मूर्ती स्वयं प्रकट आहे, दैवी इच्छेने प्रकट झालेली आणि राणी लक्ष्मीबाई यांनी अठराव्या शतकात बांधलेलं हे मंदिर, ज्याचं लाल रंगाचं वास्तुशिल्प शक्तीचं प्रतीक आहे.
याच मंदिराच्या परिसरात मला दर्शन झालं जलेश्वर महादेवाचं. शक्तीच्या सानिध्यात शिवाचं अस्तित्व जाणवणं हीच तर काशीची अद्वैत अनुभूती आहे. जलेश्वर महादेव, जलतत्वाशी जोडलेलं शिवस्वरूप, ज्याचं दर्शन शांती, स्थैर्य आणि अंतर्मनाच्या शुद्धीचं प्रतीक आहे. आणि इथेच आठवते एक तेजस्वी छाया, राणी लक्ष्मीबाई. असं मानलं जातं की काशीच्या या परिसरातच त्यांनी शास्त्र आणि शस्त्र दोन्हीचं शिक्षण घेतलं होतं. त्यांच्या धैर्याचं बीज इथेच रोवलं गेलं, जिथे शक्तीची उपासना आणि स्वाभिमानाची प्रेरणा एकत्र होती. राणी लक्ष्मीबाई ज्या शिव आणि दुर्गेच्या शक्तीने प्रेरित होऊन स्वातंत्र्यासाठी लढल्या, त्यांचा इतिहास इथेच श्वास घेतो आणि प्रत्येक भक्ताला धैर्य, समर्पण आणि स्वाभिमानाचे स्मरण करून देतो. दर्शन, चालणं, शोध आणि अनुभव या सगळ्यानंतर मी आलो काशीच्या प्रसिद्ध पहलवान लस्सीवर. इथे लस्सी फक्त प्यायची नसते, ती मनात साठवून ठेवायची असते. मोठ्या प्याल्यात सजलेली मलई, त्यात त्याखाली थंड गोडसर लस्सी, जणू काशीच्या प्रेमाचं आणि परंपरेचं मिश्रण. पहिला घोट घेताच थकवा कुठे गेला कळालंच नाही. जणू शरीर थांबलं आणि मन शांत झालं. त्या एका पेल्यात गोडवा होता, थंडावा होता आणि समाधान होतं. पावसाच्या थेंबांनी आसमंत भरून गेला होता. मी आलो होतो अस्सी घाटावर, जिथून गंगामाईच्या सानिध्यातील एक मौन यात्रा सुरू झाली. बोटीत बसलो, पाठीमागे गजबजलेली काशी मागे पडत होती आणि समोर पावसाच्या पडद्याआडून एकामागून एक चौऱ्याऐंशी घाट उलगडू लागले. गंगा शांत होती, पण तिचं अस्तित्व खोल होतं. पावसाचे थेंब तिच्या पाण्यावर वर्तुळ काढत होते, जणू ती स्वतः माझ्या मनात उतरू पाहत होती. अस्सी घाट जिथून प्रवास सुरू झाला, दशाश्वमेध घाट जिथे देवांनी यज्ञ केला, मणिकर्णिका घाट जिथे मृत्यूही मोक्ष देतो, हरिश्चंद्र घाट अंतिम सत्याचं दर्शन, केदार घाट, राजेंद्र घाट, तुलसी घाट, भृगु घाट, पंचगंगा घाट, सिंधिया घाट, चेतसिंह घाट, भवानी घाट, जनार्दन घाट, ललिता घाट, अहिल्याबाई घाट, गया घाट, राजघाट, नागेश्वर घाट, शीतला घाट, त्रिवेणी घाट, भैरव घाट, मुक्तेश्वर घाट, दंडी घाट. प्रत्येक घाट धुक्यातून हळूहळू समोर येत होता, जणू गंगामाई स्वतः मला ओळख करून देत होती तिच्या आठवणींच्या पायऱ्यांशी.
गंगामाईचं अस्तित्व त्या पावसातही जाणवत होतं. ती फक्त नदी नव्हती, ती आई होती, शक्ती होती आणि शांती होती. त्या बोटीत बसून मी काहीच बोलत नव्हतो, फक्त पाहत होतो आणि गंगामाईशी मौनात संवाद साधत होतो. त्या पावसात, त्या प्रवाहात मी स्वतःला विसरलो आणि गंगामाईच्या अस्तित्वात विलीन झालो. अस्सी घाटाचं नाव अस्सी नदीच्या संगमावरून पडलं आहे. पुराणकथेनुसार देवी दुर्गेने शुंभ आणि निशुंभ राक्षसाचा वध करताना आपली तलवार जमिनीवर आदळली आणि त्या ठिकाणी एक पवित्र जलधारा निर्माण झाली, जी पुढे अस्सी नदी म्हणून ओळखली गेली. ही नदी जिथे गंगेत विलीन होते तेच ठिकाण म्हणजे अस्सी घाट. पावसाच्या थेंबांनी काशीच्या गल्ल्या ओलसर झाल्या होत्या आणि मी चालत होतो मंदिरांच्या शोधात. नकाशा नव्हता, ठिकाण ठरलेली नव्हती, फक्त मनात एक ओढ होती प्राचीन देवळांची. गल्ल्यामधून चालताना जाणवत होतं येथे प्रत्येक वळणावर एक मंदिर आहे, कधी उघडपणे, कधी लपून, कधी घराच्या ओट्यावर, कधी झाडाच्या सावलीत. मी लोकांना विचारत होतो, इथे कुठे आहे ते जुने लोलार्क मंदिर, त्या गल्लीत आहे का ते लुप्त भैरवस्थान? उत्तर मिळत होती हसऱ्या चेहऱ्यांतून, आठवणींतून आणि श्रद्धेच्या स्वरांतून. काशीखंडात लिहिलंय, काश्याम एक पदस्थाप्य सर्व तीर्थफल लभेत, म्हणजे काशीतील प्रत्येक पाऊल सर्व तीर्थांचं फळ देतं. गल्ल्यामधून चालताना वाटतं इथे देव शोधावा लागत नाही, तो स्वतःच भेटायला येतो. प्रत्येक मंदिरात मी थांबत होतो, कधी घंटा वाजवत, कधी फक्त डोळे मिटून उभा राहत. त्या क्षणात शब्द नव्हते, फक्त स्पंदन होतं. मी चालत होतो पावसात भिजत आणि काशीच्या मंदिरांना मनाने स्पर्श करत.
आता मी आलोय लोलार्क महादेव मंदिरात. मंदिरात प्रवेश करताच समोर आली नवग्रहांची शांत रचना. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू सर्व ग्रह इथे शिवाच्या सानिध्यात एकत्र उभे होते. जणू जीवनाच्या प्रत्येक चढउताराचं संतुलन इथे साधलं होतं. ग्रहदोष नाहीसा होतो जेव्हा शिवाच्या चरणांशी नवग्रह एकत्र येतात. नवग्रहांच्या दर्शनानंतर मी मंदिराच्या मागे जिथे प्राचीन लोलार्क कुंड आहे तिथे वळलो. लोलार्क म्हणजे कंपनाचा सूर्य. पुराणकथेनुसार इथे सूर्यदेवाने तप केला आणि त्याच्या कंपनांनी इथे तेजस्वी जलकुंड निर्माण केला. शिवाने इथे सूर्याच्या ऊर्जेला स्वीकारून ग्रहशांती आणि संतती प्राप्तीचं वरदान दिलं. आजही संतती प्राप्तीसाठी अनेक जोडपी इथे स्नान करतात, कारण इथे सूर्यदेवाची कंपनं जलात उतरलेली आहेत. आता मी आलो आहे बाबा किनारा मंदिरात, जिथे मृत्यू, जीवन, भय आणि मोक्ष एकत्र नांदतात. हे मंदिर अघोरी परंपरेचं केंद्र आहे. बाबा किनाराम सोळाशे एक साली जन्मलेले अघोर संप्रदायाचे संस्थापक, ज्यांनी द्वैताच्या पारचं तत्वज्ञान जगासमोर मांडलं. अघोरी साधक शवसाधना करतात, मौनात जगतात आणि शिवाशी एकरूप होण्याची साधना करतात. अघोर म्हणजे भय नाही, अघोर म्हणजे पूर्ण स्वीकृती. मंदिराच्या आत आहे एक प्राचीन कुंड, जिथे अघोरी साधना केली जाते. सकाळपासून पावसाचा थेंब थांबलेला नव्हता. रस्ते पाण्याने भरलेले, गल्ल्या ओल्या आणि मन मात्र शोधात शांत. मी उभा होतो इस्कॉन मंदिराच्या बाहेर आणि मग मी आत गेलो राधा राणीच्या दर्शनासाठी. मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळीच ऊर्जा जाणवली, शांत, निर्मळ आणि प्रेमळ. राधाराणीचं दर्शन केलं, प्रसाद घेतला आणि त्या क्षणात दिवसभराचा थकवा नाहीसा झाला.
जर तुम्हाला काशीचा हा माझा दुसरा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल deshdarshanmarathi हा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या भागात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे काशीच्या बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी. मिळूया पुन्हा काशीच्या तिसऱ्या दिवसात, जिथे प्रत्येक ज्योतिर्लिंगात शिवाचं तेज प्रकट होईल.